गडी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा दाखल. शेगाव शेगाव शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या शेगाव शहरातील गढीजवळ असलेल्या मसल गॅरेज जिम येथे क्षुल्लक कारणावरून जखमी करून शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत शेगाव शहर पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार राहुल महादेव वाकोडे वय एक्केचाळीस वर्षे याने शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली की मी एकतीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजेदरम्यान गढीजवळ असलेल्या मसल गॅरेज जिम येथे साफसफाईचे काम केल्यानंतर जिम मारण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी अभि कोकाट्या म्हटले की तुझे चेस्ट मारणे झाले असेल तर बाजूला हो आणि मला चेस्ट मारू दे असे म्हटले असता अभि कोकाटे याने मला शिवीगाळ करून काउंटरवर असलेली चाबी घेऊन कपाळावर मारली. त्यामुळे कपाळावर जखम होऊन रक्त निघाले, तसेच जीवाने मारण्याची धमकी दिली. अशा फिर्यादीवरून शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये अभि कोकाटे विरुद्ध अपराध नंबर चारशे शहाण्णव ऑब्लिक चोवीस कलम एकशे अठरा एक तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन बी एन एस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा अधिक तपास शेगाव शहर पोलीस स्टेशनचे A S I Gajanan Gawande buckle number सहाशे एकोणसत्तर हे करीत आहेत.